आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
Snow Music Studio.
आला Active Marathi channel.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. चोखोबा ते तुकोबा समतेच्या वारीचे विहिंपतर्फे नगर शहरात स्वागत. जातीय धार्मिक विद्वेषी दरी कमी होऊन आपापसात बंधुभाव वाढावा, सचिन पाटील. संतांनी सांगितलेल्या समता, मानवता आणि बंधुभाव या मूल्यांचा जागर हा समता वारी आयोजनामागील मुख्य उद्देश आहे. चोखोबा ते तुकोबा एक वारी समतेची यंदाचे सहावे वर्ष आहे. संतांनी सांगितलेल्या समता, बंधुता व मानवता या विचारांचे दर्शन घडवणारी चित्रफीत वारी मार्गावर दाखवण्यात येणार आहे. शाळा महाविद्यालय शाळा महाविद्यालय, वाड्या वस्ती, गाव, शहर या ठिकाणी जाऊन वारी दरम्यान प्रबोधन करण्यात येणार आहे. माणसा माणसातील वाढत चाललेली दरी कमी होऊन समाजात बंधुभाव वाढीस लागावा, समाजातील जातीय धार्मिक विद्वेषी दरी हो कमी होऊन आपापसात बंधुभाव वाढावा यासाठी तसेच समता, मानवता व बंधुभावाचा विचार अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी समतावारीचे दरवर्षी आयोजन करण्यात येते, असे प्रतिपादन समतावारीचे निमंत्रक सचिन पाटील यांनी केले आहे. संत चोखामेळा अध्यासन केंद्र व वृंदावन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने चोखोबा ते तुकोबा ही समतेची वारी श्री संत चोखामेळा महाराजांच्या कर्मभूमी असलेल्या मंगळवेढा येथून सुरू झाली. समारोप जगद्गुरू संत तुकोबाराय यांची जन्मभूमी यांची जन्मभूमी असलेल्या देहूगाव येथे होणार आहे. या समावार या समतावारीचे नगर शहरात आगमन झाले असता मार्केट यार्ड चौकात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पु पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. विश्व हिंदू परिषदेमार्फत समतावारीचे स्वागत करण्यात आले. चोखोबावाणी दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. याप्रसंगी निमंत्रक सचिन पाटील, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हामंत्री गजेंद्र सोनवणे, जिल्हा सहमंत्री मुकुल गंधे, मठ मंदिर सम मठमंदिर समितीचे जिल्हाप्रमुख हरिभाऊ डोळसे, सामाजिक सम सामाजिक समरसता जिल्हा सहप्रमुख बाबासाहेब साठे, अशोक महाराज अशोक महाराज जोशी, कवी शरदराव कवी शरदराव गायकवाड, महादेव ढेंबरे, कुमार मादर, अमोलदादा निकाळजे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल भांबरकर, Active Marathi News, Ahmednagar.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.